नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये पहिल्या दिवसापासून रील स्टार सुरज चव्हाण प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन करत आहे. त्यांची झापूक झुपूक स्टाईल रितेश देशमुखलाही प्रचंड आवडते. मित्रांनो, आता बिग बॉस मराठीमध्ये सुरज चव्हाणचं नवीन अवतार पाहायला मिळणार आहे. तो कोणालाही घाबरत नाही असा उल्लेख देखील त्याने केलेला आहे आणि माझ्याशी कोणी पंगा देखील घेऊ नये असं देखील त्याने सर्वांना सांगितलं आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, सूरजला त्याच्या चाहत्यांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. यंदाच्या आठवड्यात नॉमिनेट झाल्याने सूरजने चांगला गेम खेळण्याचा निर्धार केला आहे. त्याचा बिग बॉस मराठीच्या घरातील नवीन व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत सूरज आणि पॅडी दादा गार्डन एरियात एकमेकांशी बोलताना दिसत आहे. पॅडी सूरजला म्हणतो, पुढच्या वेळेस नॉमिनेशन प्रक्रियेत माझ्याकडून तुझं नाव असेल. त्यावर सूरज म्हणतो, मी घाबरत नाही, तुम्ही कितीही काहीही करा. मग पॅडी त्याला, मी काय तुला घाबरतोय होय रे असं म्हणतो. मी कोणालाच घाबरत नाही, मी फोडणार आणि फोडणार असं सूरज म्हणताना दिसत आहे. यावरून असे लक्षात येते की सुरज चव्हाण याने आपल्या खेळाची सुरुवात केली आहे. याकडे सर्व प्रेक्षकांचे लक्ष देखील लागले आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.